काय लागला? लालवी नाही, लालवी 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 पालू आहे. बापरे, जबरदस्त. टाकले टाकले इकडे पालू लागला बघा, मस्त पैकी. काय लागला? शिंगाराचा आहे. शिंगाला लागला पहिलाच. हा बघा.
हाय size size big size.
बापरे.
बघा, अरे बापरे. ए बघूया आता इकडं.
ह्या गाड्यामध्ये भरपूर टाइम झाला पण.
अरे बापरे, खालून आहे.
खालून नाही पडली असती ती आता. एकीचा डुक्का निघाला. हा बघा.
मस्त साईज आहे.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो आहे आपण रॉड फिशिंगला मुरुड जंजिरा त्या साईडला चाललो आहे, म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये. आणि आपण आपल्या घरापासून आहे ना कमीत कमी 10 किलोमीटर आलो आहे आणि मुरुड जंजिरा किल्ल्याजवळ. तर त्या साईडला आपण जाऊन रॉड फिशिंग आणि बरेच काय आपल्याला आज करायचं आहे, कॅम्पिंग, रॉड फिशिंग आणि कुकिंग आज तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि खेकडे पण पकडू नाही रात्रीच्या वेळी, तर मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर जाऊया पटापट, इथून निघूया. आपल्याला पटकन रॉड फिशिंग करायची आहे. वाजलेत दुपारचे 2 वाजलेत. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर निघूया पटापट, चला.
आयफोन पवर आहे, आयफोन आली. ये तर
बाबू कंचे तुम्ही?
एकदा एकदा.
एकदा एकदाची पोर आहे तिकडं. तर एकदरच्या एकदर कोळीवाड्यामध्ये आलोय आणि आपल्याला अजून पुढे जायचं आहे जंजिरा किल्ला जाऊन नाही पुढून. आणि इकडे समोर दिसतोय तुम्हाला कासा किल्ला, हा बघा इकडे. तर आपल्याला ह्याच रोडनी सरळ जाऊन अजून पुढे जायचं आहे जंजिरा किल्ल्याच्या पुढे. तर मध्येच इथं आपण स्टॉप घेतलेला, कारण आपल्याला बेडसाठी आपण घेतलेत बागडे घेतलेत. मस्त दिला, <clears throat> म्हणजे किती 50 रुपयाचे 8 बागडे दिला. मस्त झाला काम. ते आपण बेडला वापरणार आहोत. तर एकदरच्या पुलावरती आहो आपण. एकदरच्या पुलावरून आपण सरळ जाऊ जंजिरा किल्ल्याजवळ, तिथून आपल्याला फिशिंग करायची आहे.
तर आपण पोचलोय आपल्या जागेवरती आणि इकडे आहे ना बेट लावू, पहिले बेट वापरू आणि नंतर मग इथे बघू इथला रिपोर्ट काय आहे.
खाली अँगलर आहे.
त्याच्यानंतर आपण जाऊ डायरेक्ट खाडीला, कारण आता खाडीला आहे ना वटावरती काही ना काहीतरी लागायचा चान्स आहे. आणि समोर आहे ना समोरचा व्ह्यू बघा तुम्ही जबरदस्त. आणि खाली फिशिंगला पण आले तिकडं, पायंड्या आहेत आरामात. समोरच दिसतो आपल्याला जंजिरा किल्ला. तो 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 आरामात पाहिजे ना. ओके, चला पटापट आपण इकडं सुरुवात करूया. तर आज बेडसाठी आहे ना आपण इकडे मस्त बागडे घेतलेत आणि 150 रुपयाचे बघा मस्त दिलेत त्याने, आणि मध्ये कोलबी पण दिलेली आहे बारीक बारीक. तरी आज आज आहे ना आपण बागडे वापरणार आहोत बेडला. चला इकडे मस्त आहे पेन रॉड वगैरे तयार करून घेऊ पटापट.
टाकायला पाहिजे.
ते राहू असाच होता बघा.
जवळच फेकू आपण, लाईन अटकले.
काय होता काय माहिती नाही, पण होता रे काहीतरी. बाईट जबरदस्त होती रे, सॉलिड बाईट होती. काय होता काय माहिती, बाईट जबरदस्त होती. बघ घास ताणवला, मस्त बाईट होती. काहीतरी लागला. काय लागला? शिंगालाच आहे.
साईज आहे.
शिंगाला लागला पहिलाच. हा बघा साईज जबरदस्त, साईज बघा
बापरे, कसला वाटलं, मला वाटलं मोठा लागला म्हणून.
जबरदस्त. म्हणजे पहिली आपली कॅच जबरदस्त झाली.
जबरदस्त आहे.
शिंगाल्याची साईज जबरदस्त आहे. साईज बघा कसली आहे जबरदस्त.
आणि समोरून आहे ना तिकडून पाऊस बघा कसला आलाय, निस्पाट पाऊस आलाय. आपण इकडे खाली फिशिंग करत होतो, आलो आता वरती इकडं ह्या साईडला. जरा उशीर थांबू, पाऊस भरपूर आहे. इकडे बघू शकता पाऊस आहे ना, थांबायचं नाव नाही घेत. इकडे आपण एक साईडला उभे आहोत.
बेकार पाऊस आहे.
तर आता भिजतच जाऊन आपल्याला फिशिंग करायला लागेल ना.
मग
आणि आज आपल्याला करायचे आहे फुल नाईट कॅम्पिंग
कॅम्पिंग कॅम्पिंग आणि फिशिंग.
आणि मस्त कुकिंग सुद्धा करायची आहे. आज मजा येणार आहे.
पाऊस बघा, आता पावसाला आम्ही घाबरत नाही.
आता भिजत जाऊ आपण. ठीक आहे.
आता या साईडला आलो तो नाही राजपुरी.
बघा आलोय आपण दुसऱ्या स्पॉटला आणि इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये वाडीमध्ये. पाऊस कमी व्हायचं नाव नाही घेत, पाऊस वाढतच चाललाय. बघूया. जागा आपण चेंज केली आणि ह्या साईडला पाऊस आहे ना, भरपूरच वाढलाय पाऊस.
मजबूत लाग, मजबूतच आहे पाऊस, मजबूत लागला.
हा भरपूर पाऊस आहे. पावसात काय लागला तर पटकन लागल. लागली काय लागला? लालवी नाही, लालवी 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 पालू आहे. बापरे जबरदस्त
काम 25 गाईस, काम 25.
काम 25 आहे बघा.
आले आले टाकले टाकले लागले.
टाकल्या टाकल्या इकडे पालू लागला बघा, मस्त पैकी साईज, जबरदस्त साईज.
पालू बघा जबरदस्त.
टाकल्या टाकल्या लागला रे,
मला लगेच इकडे पालू भेटले आपल्याला.
आले आले पालू लागला.
पाऊस जोरदार आहे.
पाऊस हा थंडेलाच तू पूर्ण. त्याला आले आले लागला ना, लय बरा वाटला.
तिकडून करून बघू.
ही जागा चांगली वाटते ना? फायनली मित्रांनो पोचलो आपल्या जागी आणि इथे आपण आज टेंट लावणार आहोत. आणि भरपूर आहे ना प्रयत्न केला रॉड फिशिंगला, तर आपल्याला भरपूर प्रयत्नानंतर आहे ना आपल्याला एक समुद्रावरती एक शिंगाली लागली, मस्त बिग साईजची, निनादलाच लागली. आणि पालू लागला तो पण निनादलाच लागला. पालू आपण खाडीमध्ये पकडला आणि शिंगाली आहे ना ती आपण समुद्रावरती पकडली. तर भरपूर टाईम गेला यायला, इकडे पोचायलाच आहे ना संध्याकाळ झाली, पूर्ण कालोख झाला. तर पटकन टेंट लावून घेऊ ना पहिला. दुपारपासून असेच भुकेले आहो. निनादने कपडे चेंज केला ना, कारण पूर्ण ओला झालेला. बाकी मी थोडाफार नॉर्मलवाला आहे.
जोरदार पाऊस आलेला.
जोरदार पाऊस होता ना, पाऊस जोरदार एकदम पडला.
जाम पाऊस.
आणि ह्या साईडला जरा पाऊस कमी आहे, पावसाचा भरोसा नाही नाही.
हो.
तर चला पटकन टेंट लावून घेऊया. जड आहे. खाली एकदम गवत आहे, गवत गादी आहे. सगळा साहित्य आहे ना भरलेली. आणि आज आपल्याकडे आहे ना गॅस बाटला नाही आहे, पूर्ण संपलाय आणि आणायला पण विसरलो. तर आपल्याला चूल पेटवायला लागेल, चूल पेटवूनच आपल्याला जेवण बनवायला लागणार. मच्छी वगैरे काय आहे की नाही. कॅच
शिंगाले.
शिंगाली मला वाटतं तर
जाम लांब गेलतो.
झालं. माहिती आहे ना आज काय आहे, देव बसतात, देवी आज बसतात.
देव बसतो, देवी
तर आपला अचानक प्लॅन झाला ना, अचानक प्लॅन झाला आमचा जायचा म्हणून.
दसरा. हो, मजा आली.
मजा आली ना पण.
तर आज आपल्याला पगोल्या सुद्धा टाकायच्या आहेत. मिनादला चिंबोऱ्या न्यायच्या आहेत. मागच्या टायमाला आला तेव्हा पण चिंबोऱ्या नाही भेटले ना?
नाही भेटलं.
नाही भेटलं चिंबोऱ्या, काहीतरी भेटलेले एक दोन. नाही ना, आपण गेलोच नाही ना, कारण पाऊस भरपूर होता ना.
नाही गेलोच नाही. सकाळी 4ला उठायचा होता.
हा, तेव्हा तू उठलोच नाही ना. सकाळी 4ला उठायचा होता मागच्या टायमाला कॅम्पिंग केली तेव्हा. तर आज पगोल्या आणल्यात म्हणजे चिंबोऱ्या भेटतील आपल्याला. तर आपण बनवायचं अगोदर की काय, कसं काय करायचं?
बनवायचं.
पहिला बनवून घेऊ, त्याच्यानंतर आपण पगोल्या टाकू. चला, हे बघा थोडंफार तिकडे उजेड दिसतोय आपल्याला.
खवलं जाम असतात
खवलं जाम असतात त्याच्यावरती
आणि मजबूत असतं पान.
निस्पाट घासा रॉड हलत होता भरपूर.
हाय बघा कितीसा, ताकद जाम असते त्याला.
लहान आहे. कुठं जाऊ माहिती आहे काय? दांड्याला जाऊ. मागच्या टायमाला गेलेलो बघ दांड्याला, तो लई भारी स्पॉट आहे, तिथे जाऊ आपण.
मस्त स्पॉट आहे.
तिथे काय ना काहीतरी आहे ना मोठ्या साईजचा मिळू शकतो आपल्याला. आणि ही बघा शिंगालीची साईज बघा, जबरदस्त भेटलेली. टाकतो. ओके, ठेव. मस्त इकडे साफ केले मच्छी. चला जाऊया पटापट. हे बघा कसं आहे पुढे पडलेले.
मच्छी विकायला गेलो. आलेले.
8 वाजले, 8, 7:30 वाजले का 7:45?
हो ना.
7:45 झाले असेल ना? आंबासाच्या पुलावर ना?
अंदाज 4-5 वेळा जास्त.
4-5 वेळा झाले असेल ना? जास्त. 4-5 वेळा आम्ही दोघांनी कॅम्पिंग केले, जास्त पण असेल.
बऱ्याच व्हिडिओ मध्ये असं म्हणजे आपण पहिले बोलटो वगैरे पकडायचो ना, 4-5 जास्त
हो, बऱ्याच व्हिडिओ बोलटं वगैरे कसले पकडायचं पहिले, जास्त. तर मस्त याला आहे ना, आपण मॅरिनेट करून घेऊ, पूर्ण मसाले लावून घेऊ. आणि शेताची राखण करायला कोणतरी आले तिकडे,
आवाज येतोय ना.
आवाज येतोय.
माणसं
आता ह्या टायमाला डुकरं भरपूर त्रास देतात, त्याच्यामुळे तिकडे आवाज येतोय, कोणतरी राखण्याला आलाय शेतामध्ये.
शेतात जात असेल ना.
तर आपण इकडे मस्त लिंबू पिलून घेऊ पहिलाच. लिंबूला रस बघ किती आहे, गावठी लिंबू आहे एकदम.
त्याच्यानंतर आपण इकडे टाकू मस्त मीठ. मीठ पूर्ण चोलून घेऊ. मीठ लागायला पाहिजे परफेक्ट. तो पलटी कर. हा घरगुती मसाला आहे, तिखट आहे. तिखट आवडतो नाही भरपूर. पलटी कर त्याला वगैरे. मसाला आपल्याला फोडणीमध्ये पण टाकायचा आहे, त्याच्यामुळे कमी वापरू थोडा. इकडे आहे ना मस्त आपण मसाला वगैरे लावून घेतलाय. चला पटपट बनवूया. किती लावू? अरे नाही, ए माती कुठे आहे?
आम्ही घाबरलो, बोला काय दुकान आहे का काय
<laughs>
मस्त.
हो. आमचे काका आणि काकी आलेले, म्हणजे इकडे शेती आहे या साईडला, तर शेतावरती आवाज दिलेले.
घाबरले त्यांना, त्यांना वाटलं डुक्कर आहे का इकडे, फाट्यांचा आवाज करत होतो ना.
ते घाबरले इकडून येते वेळी, त्यांना वाटलं डुक्कर वगैरे काय आहे काय काय. तर इस्तो मेन आपली पेटायला पाहिजे. मेन फाटी लागली ना खलास. गॅस असते तर एकदम पटापट काम झालं असतं आपला, नाही पण चुलीवरचं जेवण खायला एक मजा वाटते.
हातपाय पसरा.
काटा रुपलाय काटा.
थोडी हळद टाकायची आहे, जास्त नाही. जराशी साल द्या आम्हाला नाही, नंतर नाही पिटली तरी चालेल. मच्छी
फ्राय.
दोघांना खायची आहे एवढी.
मग
पलटी करू नये, तुटल ती मच्छी. हा, इकडून एक साईड बघ कसली शिजली.
8 वाजायला.
किती?
8.
8 वाजायला आले.
जाम वाजले.
जाम वाजले. अजून आपल्याला खेकडे पकडायचे आहेत.
शिजली ना इकडनं.
शिजली, इकडून शिजली परफेक्ट. तर मस्त इकडे आहे ना मच्छी तयार होते. निनाद मला वाटतं हा
तोंडाला सुटलाय पाणी आणि भूक लागली जाम.
8 वाजले, 3 वाजल्यापासून बाहेर आहो आपण, काय खाल्लंय नाही.
3 वाजले. जाम मेहनत जाम करायला लागले.
जाम मेहनत लागली करायला. फारच मेहनतीनंतर आपल्याला मच्छी मिळाली. बघा कसली मच्छी शिजली जबरदस्त. तर आपली मच्छी आहे ना इकडे एकदम परफेक्ट शिजले. तर आपल्याला आज आहे ना पगोल्या पण टाकायचे आहेत, म्हणजे गाडी टाकायची चिंबोऱ्या ना. खास निनाद आलाय त्यासाठी चिंबोऱ्या पकडायला. तर आपण पहिला जेवून घ्यायची, काय काय करायचं पहिला बोल.
जेवून घेऊ मस्त पैकी.
पहिला जेवून घेऊ, त्याच्यानंतर आपण पगोल्या टाकू गाडे, कारण गाड्याला चिंबोऱ्या आता भेटू शकतात, कारण नदीचं पाणी आहे ना थोडंफार खदूल आहे, तर ह्या पाण्यामध्ये चिंबोऱ्या 100% भेटू शकतात.
भूक लागलाय. गरमच्या गरम जेवायला मजा येईल.
हो, आणि एक आहे ना आता गेलो आपण पाणी आणायला तेव्हा एक बऱ्याच साईजची चिंबोरी भेटली पण लगेच. तर इकडे मस्त झालाय आपला, तर इकडे मस्त आपला रस्ता झालाय.
मस्त साईज आहे ते.
पटापट जेवून घेऊया पहिला.
एकदम कर.
चला जेवायला बसूया. मस्त गेम मार. पिंगालीचा आम्ही घेतोय एक भाग.
हो.
घे. जबरदस्त.
मस्त बनवलाय. कडक. जबरदस्त.
जबरदस्त झालाय. जेवण तर आहे ना एकदम जबरदस्त झालेलं नाही. पालू आहे ना, पालू खायला जर लय भारी वाटलं पालू खायला, जबरदस्त टेस्टी, एकदम जबरदस्त असा जेवण झालेला आजचा.
मस्त झालेलं.
तर पटापट आहे ना पहिले गाडी टाकायला जाऊया, कारण वाजले 9, आपल्याला 11 वाजेपर्यंत गाडी टाकायची आहेत. त्याच्यानंतर आपल्याला झोपायचं, आणि झोप पण एवढी आली ना डोळ्यावरती भरपूर, पण चिंबोऱ्या पकडायच्या आहेत.
जाम
तर आपण चिंबोऱ्या पकडायला जाऊया, चला.
चला जाऊया. मस्त इकडे गाडी आहेत आपले. गाडी येताना निनादच्या घरून घेऊन आलो. गाडी आपण घेऊ आणि जाऊ. हे चिंबोऱ्यांना पिशवी घेऊ.
हो.
चल. ओके, चला अच्छा चिंबोऱ्यांना बघा इकडं मस्त आपण गाडी काढून घेतलेत.
चल.
पटापट पटापट घास बांधू आणि ह्या पुलाच्या खाली टाकायचे आहेत. आणि आपण गाडी घेऊनच आलो इथं. डायरेक्ट आपण इकडं खाली पुलाखाली गाडी टाकू. गाड्या नाही ना जास्त, म्हणजे कोंबडीचा घास आमच्या इकडे वापरतात. जर मुशीचा वगैरे असला ना तर त्याला आणखीन चांगला रिपोर्ट आहे.
भेटा.
मुशीला.
जास्त नाही आणलेत आपण ना, नेमके झाले.
कमी आणले. ते लागले असतं.
चिंबोरी ना.
आता भरती लागली असेल.
भरपूर आहे.
ती जागा चांगली आहे. इंचला दोन.
झाडं वाढलीत थोडी ना.
झाडं वाढले.
आता खालती मित्रांनो जात आहोत.
खाली चला, खाली.
आपल्याला काही इकडे जागा माहिती नाही ना, तर आपण नवीन आहोत.
अरे मग उतर आहे तू.
हो.
ते पटापट घेतो.
ही गरकी आहे का कोणाची?
माझीच आहे.
कधी आलेली?
काल मी तुला बोललो ना चिंबोऱ्या घेतल्या.
हा हा, गरकीला
5 गाड्या आणल्यात आपण. जास्त गाडी होते, मी बोललो 5च घे गाड्या. नाही
आणलं असतं जास्त तर बरं झालं असतं ना.
पण ते आपल्याला जाम धावायला लागलं असतं इकडे तिकडे. आम्हाला जेव्हा पण टाकलेत ना तेव्हा इथे चांगले भेटलेत. आज बघूया निनादचा लक आहे काय नाही. हा बघा पाऊस. घरून घ्यायला पाहिजे आता रेनकोट असू दे ना.
ओके.
आणि झाली कमीत कमी 10 ते 15 मिनिटं झाली. आणि जे आपण गाडी टाकलेत ते मस्त पालवूया नाही, भेटतील याच्यामध्ये बघूया.
भेटतो.
5 टाकलेत, 5 मध्ये 10 तरी भेटले ना ह्याला ना ह्याला बस नाही काम 25 होईल.
काम 25 आहे. टेन्शन.
ते बघू.
पहिला पगोळी पालवत आहे. आलाय.
एक आले तिथून नाही काय माहिती बघ, खाली नाही का काय गोल आहे वाटतं. ती नाही होत,
तीन आहे,
त्यातली एक घ्यासारखी आहे.
बाकीच्या बारक्या आहेत ना.
बाकीच्या बारक्या आहेत बघा. पटापट आल्या.
मस्त साईज आहे. ही एक गेली तिकडं.
एक आहे ना, जाऊ दे तिला, जातील त्या खाली आता.
बारक्या बारक्या दोन सोडल्या.
टाइम एवढा झालेला काय पण परफेक्ट नाही झाला.
मस्त आहे.
मस्त आहे ना, बरी साईज आहे.
हम्म.
अरे बापरे, मोठे.
तीन आहेत, त्यातली एक घ्यासारखी आहे. कुठली घ्यायची? दोन्ही पण?
दोन्ही पण घे.
बघूया शेवटून. म्हणजे आता दोनच गाड्या आपल्याला पालवायच्या आहेत. ठीक आहे, चला.
शेवटचे आहेत ना?
शेवटचे दोन. आई शपथ, घेऊन गेले.
संपली.
संपली, घासच घेऊन गेले.
हाय.
Size.
Size, size, big size.
बापरे.
बघा, अरे बापरे, ए.
जाऊ दे बाहेर काय.
No, no, no. हे बघा मित्रांनो, साईज बघा, जबरदस्त साईज आहे.
ही साईज बघा.
काम 25.
एवढीच खेकडी होती असेल तिथं पण.
मस्त साईज आहे, जबरदस्त.
हे बघा, इकडे निनादचं काम झाला. उद्या त्याला न्यायला चिंबोरे बघा, 10-12 काहीतरी आहेत.
काम 25 झालं मित्रांनो. राकेश दादा बोललेला भेटतील भेटतील, मस्त भेटले आहेत.
खुश झाला ना?
खुश झालो.
जात आता झोपायला. चला जाऊया टेंटमध्ये, कारण भरपूर टाइम झालाय.
एक नंबर.
11:30 वाजले असतील.
जबरदस्त.
11:30 वाजले रे. चल.
मोठे आहे त्यांनी.
खेकडे बऱ्यापैकी भेटले आपल्याला. टॉर्च टॉर्च राहू दे बाहेर, राहू दे ना.
कोण आहे?
तिथे जाऊन बनव घरी, आईला बनवायला सांग जबरदस्त.
चालेल.
कारण भरपूर दिवसांनी त्याला ह्या चिंबोऱ्या भेटल्यात. मच्छी तर तो पकडतच असतो. तांबी, तांबींचा बादशाह निनाद. जबरदस्त.
खेकड्यांचा बादशाह राकेश दादा.
ना बाबा, मी नाही. आहेत भरपूर जण पकडणारे. वाजले 11:30 वाजले आणि दिवसभर आपण फिशिंग करून पण थकलोय. तर झोपूया, भेटू उद्या सकाळी, भेटू उद्या सकाळी.
बाय.
चला. थंडी बघा कसली पडली आत. आज दव पडलाय ना बाहेर, भरपूर दव पडलाय. उजळला भरपूर, कमीत उजळला भरपूर. 7 वाजायला आले. निनादला सकाळी उठत होतो, सकाळी 4 4:30ला उठला नाही, खेकडे पकडायला गेलो असतो. निनाद उठ. वाजले 7 वाजले. 4ला पण उठवायला तर तुला बघत होतो, 4ला पण उठलाच नाही. तर इकडं मस्त आहे ना.
थंडी जाम पडली.
थंडी पडली आज भरपूर, म्हणजे आतमध्ये एवढी पण लागत नाही, पण बाहेर भरपूर लागत असेल.
फुल बघ.
शेपाई सगळा इकडे फाटी आहेत. उजाडलं मग किती.
एक पण पडलाय.
कसला सकाळचा इकडचा वातावरण वाटतंय जबरदस्त. इकडे अजून किडे ओरडतात बघ, आवाज येतोय. टिडिक टिडिक टिडिक.
टिडिक टिडिक.
पाऊस येईल वाटतं मला.
पाऊस येईल.
पावसाला काय समजत.
पाऊस रात्री भरपूर पडत होता, म्हणजे 2च्या नंतर. चहा बनवायची हो, मला झालं.
सगळा
फाटी आहेत पण दोन तीन, ती पण आता पेटणार पण नाही, एवढा सगळा वाला झालाय. जायचा चला. तर चला मित्रांनो, चाललो घरी. वाजले भरपूर, मग वाजले 7:30. 7:30ला बरोबर आपण चाललोय घरी. जाग आलेली लवकर, म्हणजे 4 वाजता. निनाद उठला असतं तर आपण चिंबोऱ्या पण पकडायला गेलो असतो. तरी पण बॅगीमध्ये बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्यात ना.
हो.
रात्री 10-12 गाड्याला.
मस्त काम.
मजा आली. आणि काल दिवसभर फिशिंग करून पण मजा आली. तर काल आहे ना मस्त आपण फिशिंगला गेलो, मस्त पालू आणि शिंगाली लागली आहे, मस्त साईजच्या होत्या, मजा आली खायला पण. तर चला मित्रांनो, चाललो घरी. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.